हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी दीपा, तुमचे माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज आमच्या घरी कोण येणार आहे ते तुम्हाला व्हिडिओत दिसेल. आणि आजचा दिवस आहे गुरुवार. आत्ता वाजलेले आहेत 3:30. माझं संपूर्ण काम आवरलेलं आहे. मुलंही शाळेत गेलेली आहेत, घरी कोणीच नाही. आणि आत्ताच मला पाहुण्यांचा फोन आलेला आहे, त्यामुळे मी चाललेले आहे त्यांना आणण्यासाठी स्टँडवरती. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि वातावरण तर पहा कसे झालेलं आहे, पूर्ण आभाळ आलेलं आहे आणि वारं तर इतकं सुटलेलं आहे. मी थोडंसं शेअर केलेलं आहे. कसलंच ऊन नाही, काय नाही, असं पाऊस येण्यासारखं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि आमच्या घरी येणार आहे माझी आई आणि माझा भाचा. चला तर मग जाऊया. आणि हा आहे आमचा मिनी प्लॅन्ट, जो वेल आहे तो पूर्णपणे असं सुकलेला आहे. त्याला पाणी जास्त झालेलं आहे का काय झालेलं आहे काय समजेना आणि पूर्ण सुकून गेलेला आहे. पानंही त्याची सुकून गेलेली आहेत. आणि आता तो मी कटच करणार आहे. कशामुळे होत असेल असं ज्यांना कोणाला माहिती असेल त्यांनी कमेंटमध्ये सांगा. मला वाटलं नंतर फुटून येईन तो, म्हणून मी 4-8 दिवस तसंच ठेवलेलं आहे, परंतु नाही, फुटून येण्याचं दिसत नाही. आता पूर्ण सुकलेले आहेत पानंही त्याची आणि पानंही गळलेली आहेत. चला तर मी आता आलेले आहे स्टँडवरती आणि अजून बस काही आलेली नाही आहे. मी आत्ताच जस्ट विचारून बस ऑफिसमध्ये मी आत्ताच विचारून आलेले आहे, तर नंतर सांगितलेलं आहे 5 मिनिटात येईल म्हणून. आणि आत्ता बस आलेली आहे. आणि पहा आमच्याकडे कोण आलेलं आहे, तर ही आहे माझी आई आणि हा आहे माझा भाचा, जे की त्या आईच्या हातामध्ये 2 पिशव्या होत्या आणि तिला भाचाही गाडीमध्ये झोपला होता, पण नशीब ते म्हणजे स्टँडजवळ आल्यानंतर तो उठला. मग मी आलेले आहे नेण्यासाठी त्यांना स्कूटीवरती. आणि आता आम्ही निघालो आहोत घरी. आत्ता आलेलो आहे आम्ही घरी. आणि आत्ता आलेलो आहे आम्ही घरी. आणि हा श्रेयांश बघा कसा ट्रायपॉडवरच खेळतोय आल्यापासून. आणि त्याला मी बोलले श्रेयांशला, तुला काय खायचं आहे का, भूक वगैरे लागली का, तर नाही बोलला. आईचा तर आज उपवासच असतो गुरुवार.
पण तरी आले.
आणि असं घरी कोणीतरी आल्यावर छान वाटतं एकदम.
ही कशी त्या ह्याच्यावर
बघा कसं फ्रेश वातावरण झालेलं आहे.
त्याला लावू का मी मोबाईल?
आणि त्याचं आल्यापासून खेळणंच चाललेलं आहे, ह्याच्याबरोबर खेळतं.
लावू का त्याला मोबाईल? आपलं दिसतंय सगळं.
आता दिसतंय का नाही छानपैकी? बघा कोण आले, पिल्लू आले आमचं पिल्लू. आता पिल्लू इथं शाळेत जाणार आहे, भाऊच्या बरोबर जाणार आहे ना? हा का हिथं हिथं आई इथंच राहणार आहे आता, आई नाही जाणार तिकडं.
तिथं जातो.
आणि छोट्याला म्हणा आमच्या.
हा हा तिथनं बंद होतं, तिथनं बंद. तुला काय करायचं, जेवायचं का? तुला भूक लागली का? होतं
काल दवाखान्यात आणलं, दोघाला 1000 रुपये गेले.
कुणाला? दोघाला?
ह्याला आणि त्या बारक्याला.
होय.
औषध. बटन बंद कर.
ये इकडं पुढं बघ, खिडकी लागल ती डोक्याला खिडकी लागल.
म्हणलं
हा शिवला शिवला
हाताने बटन बंद करून ना हाताला येत असला का नाही मोबाईल.
शिवला लागतो. काय लॉक? लॉक वय, लॉक कसं काढायचं वय? इकडं काय बघायचं तुला?
मम्मीला फोन लावायचा.
फोन लावायचा मम्मीला?
नाही बा. आज भाऊला.
मम्मी म्हणाली ये, मग फोन केला की लगेच, हाय का नाही? मम्मीला फोनच लावायचा नाही आता. धर, आपण भाऊजाला आणायला जाऊ आता, मग तुला खायला आणू काहीतरी. काय आवडतं तुला?
आज भाऊला तर लावला लाव की त्याच्यावर का नाही त्याच्यात
मी दिलेला आहे आता त्याला खाण्यासाठी. आणि चला आता मी चहा करते. पाहुणे येऊन बराच वेळ झालेला आहे, माझं व्हिडिओच चाललेला आहे. आता चहा तरी करते मी पहिलं. आणि इथं मी दाखवत आहे आईला जी कढई भेटलेली आहे ती लोखंडी कढई ह्यांना कंपनीकडून भेटलेली आहे आणि खूप छान क्वालिटी आहे कढईची.
कोणाच्या? होय. गाणं होतं का त्यात? खिचडी बिन कालवण पण करायचं.
लोखंडी कढईमध्ये खिचडी वगैरे खूप छान होते आणि कोणतीही भाजी खाली लागत नाही त्या कढईमध्ये.
आम्हाला घेतली की आम्हाला तर लय झाले त्या कडे.
काय माझ्याकडे तर 3 झाले कढई, 3-4 झाले.
तीनशे ना.
आणि श्रेयांशला खाण्यासाठी खूप जास्त गोडच आवडतं, त्याला मी तर खाण्यासाठी दिलेलं आहे.
नाही
आणि त्याला मी बोलले आपण आद्विकला स्कूलमध्ये आणायला जाऊया, आता त्याचा टायमिंग झालेला आहे आणण्याचा.
ए खा की. कशाची?
त्याला मी बोलले तू खाऊन घे.
थोडीशी तिखट आहे, खाईल का? खाईल की आता चहाचाच काय टाइम झालाय त्याला.
त्यानंतर 4:30ला त्याची स्कूल सुटते. आम्ही दोघं आता त्याला आणण्यासाठी जाणार आहोत.
सकाळी सकाळी केले.
त्यांनी ते ऐकलं आणि त्याला खाताना मोबाईलच पाहायला लागतो, मोबाईल असल्याशिवाय तो खात नाही.
मग चपाती थोड्या देऊ खातो. काय द्यायचं मग तुला आता? तुला जिलबी खा, लेक येणार आहे. चहा करते आता.
आणि ते त्याला दिलेलं आहे मोबाईल बघण्यासाठी, मग त्याने सुरुवात केलेली आहे खाण्यासाठी.
चहा पी मग, खाऊ ते आधी खा. पिलू ती खा अगोदर. बघत बघत खा की. नको, राहू दे.
मग मग मोबाईल नाही देणार तुला बघाय, खाऊन घे आधी.
कशी जिलबी आणली ती? कुठनं घेतली होती?
हा पिलू अगोदर खा.
फ्लावर पाट कुठं आणलं?
ऐकायचंय का कुठलं ती होय इथनं ह्याच्या वेळेस महालक्ष्मीच्या वेळेस येतं रस्त्याला इकडे तिथनं आणलंय.
लक्ष्मीच्या. होय, किती लाल फुलं आहे ते.
भारी दिसतंय ना, म्हणूनच घेतले ते लाल लाल घ्यायचं.
हा, फुलं वाहण्यापेक्षा आपलं रोज मांडलेलं.
पिलू मी काय सांगते, खात खात तू काय केलंय?
त्याला नाही लोक काढाय.
तुला काय बघायचंय? युट्यूब बघायचंय का? तुला चालू करून देते, ही खात्यावर बघत बघत.
शेगडीवर शेंगा भात चालू केली का? मग ठेव त्या कडे तशीच का धुती?
चालू करून देते तुला, लय छान आहे. हा खा. हा
आजूबाजूची गाडीची.
थार वय हाय की
म्हणलं एवढी जाड आहे कुठे तरी अशी तो केली आहे मागून.
कसली
ह्याला ब्लेड पानाने खरडून काढ की.
पिऊ दे परत थोड्या जेवण मग चपाती भाजी. चपाती की तुला आवडते ना चपाती? हा चपाती चपाती भाजी खा.
आळ
भाऊजी आलो
आळकीन थोड्या त्या गोष्टी रोज मग काय रोज पिते औषध येईन
रोज पितो का घरी? सगळं खाती, एकच राहिलेला खाऊन टाक तेवढा बस. खाली खाली पडले वे आणि
खाली पडलंय.
दे टाकून.
बरं राहून दे, ठेव. आणि इथं हात दुखू आपला, इथं हात येते का पाणी हाताला?
ती तुझं लय हुशार आहे खालचं काढ.
हा चल चल, चांगलं सगळं चिकट हात त्या कपड्याला पुसा कर, तोंड पुस, तोंड पुसलं का चिकट? त्याला पुसायचं कपड्याला, पुस कपड्याला, चांगला आहे कपडा.
कुठलं?
आजूबाजूची गाडी कुठं आहे?
हाय आज भाऊजी आला का नाही मग तुला दाखवून काढून.
आता दाखव की.
आता नाही मला माहिती त्यांनी ठेवली आहे.
आणि हा बघा श्रेयांश आता इथे आल्यानंतर त्यांनी माझं सगळं ऐकलेलं आहे. खा म्हणले की खाल्लेलं आहे आणि त्याला करमून जात आहे. तो आता फिरायला लागलेला आहे इकडे तिकडे. आता मी त्याला घेऊन जाणार आहे आदूला स्कूलमध्ये आणण्यासाठी. आणि तो बोलत आहे मला मोबाईल दे पाहण्यासाठी, तर मी त्याला मोबाईलमध्ये नेट चालू करून दिलेलं आहे थोडा वेळ पाहण्यासाठी. आता लहान मुलांना आजकाल जास्त मोबाईलच लागतो पाहण्यासाठी, त्याशिवाय मुलं खेळण्याकडेही लक्ष देत नाहीत. थोडं बघितलं की त्यांना बरं वाटतं. आणि आई अशी माझ्याकडे 1-2 दिवस जरी आली तरी बसत नाही, काही ना काहीतरी कामाची मदत मला करूच लागते बसून बसून. तिला तिथं घरीही काम असतं भरपूर, पण तरी इथं बस म्हणलं तरी बसत नाही इथं पण. आणि आता आद्विकला घेऊन आल्यानंतर मी करणार आहे स्वयंपाकाची संध्याकाळच्या तयारी. आणि चला तर मग व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी इथेच व्हिडिओचा एंड करत आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.
फोन करून म्हणलं भाऊला सांगते.
काय
किती वेळ झाला आता? 4 वाजले.
लावायचा तुला फोन भाऊला?